नमस्कार, N4 न्यूजमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रातील शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय आणि इतर घडामोडींचा आढावा. वळूया पुढील बातमीकडे.
श्री प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालय वैभवनगर लातूर संस्थेचे संस्थापक सचिव तथा जयक्रांती कनिष्ठ महाविद्यालयाचे माजी प्राचार्य कैलासवासी GN Shinde यांच्या पुण्यस्मरणार्थ आज श्री संकुलातील होतकरू गुणवंत विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, school bag, tiffin box, tiffin bag, red blue pen box, register, compass पेटी, पाणी बॉटल आणि पूर्ण गणवेशाचे वाटप, पूर्ण ड्रेस, जॅकेट, शूज, सॉक्स संस्थेचे विद्यमान सचिव तथा जयक्रांती वरिष्ठ महाविद्यालयाचे प्राध्यापक दिलीप कुमार गुंजरगे साहेब आणि संस्थेच्या उपाध्यक्षा तथा माध्यमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ मनीषा शिंदे गुंजरगे मॅडम यांच्यासह श्री प्राथमिक विद्या मंदिरचे मुख्याध्यापक श्री घाटगे सर, शामराव पाटील कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य कुलकर्णी सर यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. कैलासवासी GN Shinde साहेबांचे संपूर्ण जीवन शैक्षणिक क्षेत्रात गेले आहे. ते अनेक संस्थेशी निगडीत होते. त्यांनी ज्या ज्या संस्थेत कार्य केले त्या त्या संस्था आज नावारूपाला केवळ शिंदे साहेबांच्या अथक परिश्रमामुळे आलेल्या आहेत. साहेबांना गरीब परिस्थितीची जाणीव असल्यामुळे केवळ एखादा विद्यार्थी गरीब परिस्थितीमुळे शिक्षणापासून वंचित राहू नये म्हणून नेहमीच मदतीचा हात पुढे केलेला होता. तसेच बाळकडू असलेल्या संस्थेच्या उपाध्यक्षा तथा माध्यमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ मनीषा शिंदे गुंजरगे मॅडम आणि संस्थेचे विद्यमान सचिव साहेब प्राध्यापक डॉक्टर दिलीप कुमार गुंजरगे यांनी विद्यालयातील होतकरू हुशार विद्यार्थ्यांना साहेबांच्या पुण्यस्मरणार्थ संपूर्ण शालेय किट देऊन साहेबांच्या विचाराचा वारसा पुढे नेण्याचे कार्य करीत आहे. या प्रसंगी श्री संकुलातील सर्व विद्यार्थ्यांना केळीचे वाटप करण्यात आले. या पुण्यस्मरण कार्यक्रमाला परिसरातील पालकांचीही उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेतील ज्येष्ठ शिक्षक श्री मोरे सर यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील स श्री गुळबिले सर, सौ बाजुळगे मॅडम, रोकडे मॅडम, देशमुख मॅडम आदींसह श्री बालक प्री स्कूल, श्री प्राथमिक, माध्यमिक आणि शामराव पाटील कनिष्ठ महाविद्यालयातील कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. N4 न्यूजसाठी कोंडीराम काळे, ब्युरो चीफ, मराठवाडा.
याबरोबरच या बातमीपत्रात आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रामध्ये. जर महाराष्ट्रभरातील घडामोडी आपणास पाहायच्या असेल तर नक्कीच N4 न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अधिक माहितीसाठी संपर्क 9322991919.
मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका
N4 न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. N4 न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
N4 news देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N4 news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.